खटाव तालुक्यातील शिरसवडी येथील कॅनॉलमध्ये बहीण आणि भाऊ वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. खटाव तालुक्यातील शिरसवडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि अंगणवाडीमध्ये शिकणारी बहीण आणि भाऊ उरमोडी कॅनॉलमध्ये वाहून गेले. दोघांना शोधण्यासाठी शोध मोहीम राबवली, मात्र रिया इंगळे हिचा मृतदेह पोलिसांना सापडला. सत्यम इंगळे अजूनही बेपत्ता आहे. शिरसवडी येथील तळवस्तीत शिवाजी इंगळे हे उरमोडी कॅनल शेजारी राहायला असून सत्यम आणि रिया ही मुलं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरसवडी, गोपूज ओढा आणि अंगणवाडीमध्ये शिकायला आहेत. शाळा सुटल्यानंतर सत्यम व रिया हे ओळखीच्या पालकांच्या बरोबर दुचाकीवर बसून घराच्या दिशेनं गेले. दुपारी बारा वाजेच्या सुमारास कॅनॉलवरून ते दोघेही चालत होते. कॅनॉलच्या नजीक तीनशे मीटरवरती त्यांचं तळवस्ती इथं घर आहे. घराजवळ आल्यानंतर हे दोघंही अचानक गायब झाले. दुपारी दोन वाजलं तरी मुली आले नाहीत म्हणून घरच्यांनी शोधाशोध सुरू केली. तोपर्यंत नजीक असणाऱ्या शेरेवस्ती इथं एक मुलगी पाण्यावरती तरंगत असताना दिसली. ही गोष्ट घरच्यांना समजल्यानंतर त्यांनी पोलीस पाटलांना संपर्क केला व पोलिसांना पाचारण करण्यात आलं. वडूज पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व कॅनॉलमध्ये रिया निश्चित पडल्याचं त्यांनी प्रथम दर्शनी पाहिलं. कॅनॉलमध्ये काढून तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तोपर्यंत रिया मृत पावली होती. त्यानंतर तिचा भाऊ सत्यम हा शोधाशोध करून सुद्धा सापडलेला नव्हता. घटनास्थळी शाळेचे शिक्षक व गावातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. उरमोडी कॅनॉल इथं जात असणाऱ्या गावच्या पोलीस पाटलांना लक्षात ठेवण्याचं आवाहन वडूज पोलिसांनी केलेलं आहे.